दहिवेल कडकडीत बंद, वाढत्या गुन्हेगारीला आळा घालावा, पोलीस उपनिरीक्षक यांना निवेदन. दिनांक 10/7/2024 रोजी दहिवेल येथे श्री कन्हैयालाल श्रावण माळी यांच्यावर प्राणघातक हल्ला व दहिवेल गावात वाढती गुन्हेगारी, दहशत व गावात होणाऱ्या चोऱ्याबाबत पोलीस निरीक्षक साहेब यांना साक्री पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आले. गावातील ग्रामस्थ आपणास निदर्शनास आणून देऊ इच्छितो की दहिवेल गावातील सामाजिक कार्यकर्त्याला श्रावण माळी यांच्यावर दिनांक 10/7/2024 रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास प्राणघातक हल्ला करण्यात आला. त्यात ते गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर आज साक्री येथे खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. परंतु अद्याप 8 दिवस उलटूनही एकही आरोपीला अटक करण्यात आली नाही आहे. त्यामुळे कोणत्या तरी राजकीय दबावाला पोलीस प्रशासन बळी पडते आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. गेल्या काही दिवसापासून ग्रामस्थांना अनेक प्रश्नांना सामोरे जावे लागत आहे. जर नागरिक दहिवेल आउटपोस्टला तक्रार देण्यासाठी गेले तर त्यांना तुम्ही CCTV camera बसवून घ्या अशा प्रकारचे उत्तर दिले जातात. स्थानिक कर्मचाऱ्यांकडून जर असे उत्तर मिळत असेल तर नागरिकांनी दाद तरी कोणाकडे मागायची असा प्रश्न उपस्थित होत आहे. दहिवेल आउटपोस्टचे कर्मचारी आपले कामगिरी करण्यात अकार्यक्षम ठरले आहेत, तरी आपण दहिवेल येथे चांगल्या अधिकाऱ्यांची नेमणूक करावी, जेणेकरून दहिवेल गावाची शांतता अबाधित राहील. मागील काही दिवसांपासून चोरीच्या घटनाही मोठ्या प्रमाणात वाढत चालल्या आहेत. एक दोन दिवसात निमित्तपणे छोट्या मोठ्या प्रमाणात चोऱ्या घडत असतात. कर्मचाऱ्यांकडून फक्त फिर्याद घेतली जाते, परंतु पुढे कोणत्याही गोष्टीचा छडा लावला जात नाही. गावात अनेक समाजकंटकांकडून दहशत वाजविण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे व्यापारी वर्गामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आपण जर वेळीच या गोष्टीकडे लक्ष घालून आळा घातला नाही तर पुढे खून, दरोडा यासारख्या मोठ्या घटना घडायला वेळ लागणार नाही. दिनांक 4/7 रोजी योगेश उत्तम देसाई यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या आरोपींना तात्काळ अटक करावी. 14/7/2024 रोजी कैलास वसंत चौधरी यांच्या सेटवर झालेल्या चोरीचा तपास करून आरोपींना तात्काळ अटक करावी, अशा प्रकारे पोलीस उपनिरीक्षक प्रसाद खंदाडे यांना लेखी स्वरूपात निवेदन देण्यात आले आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी जितेंद्र गुरव, साक्री.